यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
मेडिकवर रुग्णालयात 76 वर्षीय महिला रुग्णावर रोबोटच्या मदतीने गुडघा बदल शस्त्रक्रिया पार पडली. ही महिला गुडघ्यांच्या संधिवाताने हैराण झाली होती. शस्त्रक्रिया यशस्वी पार पडल्यानंतर 76 वर्षीय वृद्ध महिला कोणाचीही मदत न घेता स्वतःहून चालू लागली. या महिलेवर शस्त्रक्रिया करण्यासाठी डॉक्टरांनी मिसो उच्च तंत्रज्ञानाच्या साहाय्याने रुग्णावर शस्त्रक्रिया करणाऱ्या रोबोटची मदत घेतली. मेसो रोबोटिक प्रणालीच्या मदतीने रुग्णावर आता अचूक शस्त्रक्रिया साधणे अजूनच सोपे झाले आहे. ही रोबोटिक प्रणाली गुडघे आणि नितंबाच्या दुखण्याने हैराण झालेल्या रुग्णांच्या जीवनात आशेचा नवा किरण घेऊन आली आहे. या रोबोटिक प्रणालीच्या मदतीने होणाऱ्या शस्त्रक्रियेमुळे रुग्णांच्या तब्येतीत लवकर सुधारणा दिसून येतात.
रोबोटिक सर्जरीज हे ऑलरेडी मार्केटमध्ये ऑलरेडी आलेलं होतं. मेडिकल हॉस्पिटलमध्ये आता आम्ही आत्ता आणलं. आधीच्या म्हणजे मेडिकल ब्रांचेसमध्ये ते ऑलरेडी झालेलं आहे. आता दिस is a म्हणजे हे कसं आहे की नवीन टेक्नॉलॉजी आहे आणि इन डिमांड आहे. आणि युजली आधी सर्जन स्वतःच्याच हाताने ते सर्जरीज करायचे. आता या रोबोटिक्समुळे सर्जरी शस्त्रक्रिया करणं फार खूप सोपं झालं. आणि मेन म्हणजे त्याचं जे प्रिसिजन म्हणतो आपण, ॲक्युरसी म्हणतो, ते या रोबोट्समुळे राहणं सर्जरी खूप ॲक्युरेट व्हायला लागली. त्याच्यामध्ये दुसरी म्हणजे ब्लड रक्तस्राव कमी होतो, पेशंटचा रिकव्हरी खूप फास्ट होते आणि रिझल्ट्स खूप लवकर लवकर मिळतात. आता तुम्ही जसं बघितलं असेल आज की 76 वर्षाच्या बाईला आम्ही ऑपरेट केलेलं आहे. ती बाई तब्बल 2 तासामध्ये आज उभी आहे, नाही तर युजली 48 तास लागतात उभं करायला. तर ते it's very nice to have this robots in our hospital.
किती खर्चामध्ये किती कॉस्ट लागते सर्जरीसाठी आणि मिनिमम तरी किती कॉस्ट?
सर्जरी मी सांगेन की सर्जरी डिपेंड्स की तुमच्या पेशंटची कंडिशन काय आहे. समजा पेशंटला कुठला आजार असेल तर त्याप्रमाणे बिल बदलू शकतो. कारण जर का पूर्ववत काही आजार असेल तर पेशंटला कधी कधी ICUमध्ये ठेवायला लागतं, त्यांच्या मेडिकल कॉम्प्लिकेशन्स पण हँडल करायला लागतात. आणि दुसरं म्हणजे बिल आपलं जनरल वॉर्ड, स्पेशल वॉर्डप्रमाणे पण चेंज होतं. पण ऑन अन ॲव्हरेज जर का तुम्ही म्हटलं तर साधारण 3.5 3.7च्या पट्ट्यामध्ये हे बिल जाऊ शकतं रोबोटिक सर्जरी.
सरकारी
थोडक्यात समजा 10 ते 15% ॲडिशनल नॉर्मल सर्जरीपेक्षा.
गव्हर्नमेंट स्कीमसाठी याच्यामध्ये काही मिडल क्लास फॅमिलीसाठी काय आहे का, म्हणजे गव्हर्नमेंट स्कीममध्ये?
गव्हर्नमेंट म्हणजे इथे आपल्याकडे अजून मेडिकल गव्हर्नमेंट सिस्टीम आपण कुठली घेतलेली नाही आहे. आपल्याकडे फक्त पोलीस खातं वगैरे घेतलेलं आहे, पण बाकी जे जीवनदायी योजना आहे ते आपण घेतलेल्या नाही आहेत. या मेडिकल मुंबई म्हणजे खारघरच्याने ही पहिलीच आमची केस झालेली आहे.
नवी मुंबईमध्ये.
पण वैयक्तिक तुम्ही म्हणाल तर आम्ही आधी भरपूर केलेले आहे, त्या डॉक्टरनी भरपूर केलेले आहेत. ही आमची पहिलीच केस आहे मुंबईत.
नवी मुंबईतून ही पहिली मेडिकल.
येस.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.